कधी तुमच्या जीवनात असा क्षण अनुभवला आहे का, जेव्हा तुम्हाला वाटते की आता सर्व वाटा बंद झाल्या आहेत आणि केवळ देवच मदतीला येऊ शकतो? गरिबी, उपासमार, समाजाने केलेला अपमान या चक्रात अडकलेल्या असलेल्या एका भक्ताची आज मी एक हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे. ही कथा नामा नावाच्या एका प्रामाणिक माणसाची होती, ज्याच्या जीवनात काही ज्याच्या नशिबाने त्याची सगळी सुख हिरावून घेतली होती, पण त्याने आपली दत्तगुरूंची श्रद्धा मात्र ढवळू दिली नाही. या दत्त जयंतीला साक्षात त्रिमूर्ती स्वरूप दत्तगुरू यांच्या मदतीला कसे धावून आले हे धावून आले आणि त्याचे दुःख कसे हरले हे आपण जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा. तुम्ही तुमच्या आयुष्यात दत्तगुरूंनी केलेला कोणता चमत्कार अनुभवला आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नामा नामा हा गावात रोजंदारी काम करणारा एक कष्टकरी माणूस होता. त्या त्याची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे निष् निष्कलंक मन आणि दत्त महाराजांवर असलेली अटळ श्रद्धा. पण काही गेल का पण काही महिन्यांपासून नियतीने त्याच्या आयुष्याची परीक्षा घ्यायला सुरुवात केली होती. एकीकडे पत्नीचे अचानक वाढलेले आजारपण, तर दुसरीकडे हाताला काम नसल्यामुळे घरात आलेली उपासमार. औषधांचे पैसे नव्हते. गावातल्या सावकाराकडे म मदतीला गेल्यावर त्या निर्दयाने नामाला अपमानित केले. जा, तुझा दत्त काय देतो बघ, असे बोलून फेटाळले. नामा घरी परतला आणि त्याच्या अश्रू त्याला अश्रू अनावर झाले. तो थेट आपल्या देव्हाऱ्यासमोर गेला आणि तेथे दत्तगुरूचे जुने चित्र होते. त्याने हात जोडले आणि गहिवरून म्हणाला, महाराज महाराज, आयुष्यभर मी तुमची सेवा केली, पण आज माझ्या बायकोसाठी औषध आणायला सुद्धा पैसे नाहीत. या गरीब गरिबीत जगण्यापेक्षा मृत्यू बरा. साक्षात्कार दिगंबर असून तुम्ही माझ्या वस्त्र वस्त्रांचं दुःखही नाही पाहिलं का? मी आता कोणाकडे पाहू? नामाचे बोल ऐकून दत्त महाराजांच्या महाराजांच्या चरणापर्यंत पोहोचले होते, कारण दुसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी दत्त जयंती होती आणि त्याची पत्नी आणि त्याला उपवास करण्याची आठवण करून देत देत होती. दत्त जयंतीची सकाळ उजळली. नामा पहाटे उठून आंघोळ केली आणि रिकाम्या पोटीच औदुंबराच्या झाडाखाली जाऊन बसला. दत्त महाराजांचे नामस्मरण सुरू केले. घरी आल्यावर त्याची पत्नी म्हणाली, आज दत्त जयंती, आपल्याकडे काही नाही, पण एक भिक्षेकरी दारात येईल, त्याला जे मिळेल ते दान दे. नामा हसला, आपल्याकडे काय आहे त्याला दान द्यायला? पण तिचे बोल खरे होते. तेवढ्यात एक दारावर थाप पडली आणि नामाने दरवाजा उघडतोच ते दरवाजात एक अत्यंत वृद्ध, तेजस्वी आणि शांत भिक्षेकरी उभा होता. त्याच्या डोळ्यात विलक्षण होते विलक्षण तेज होते, ओठावर स्मित हास्य होते आणि भिक्षुकाने प्रेमळ स्वरूपात विचारले, भूक लागली आहे बाळा, काही असेल तर दे. आज दत्त जयंती, दान देणाऱ्याला दत्तगुरूचे पुण्य भेटेल. नामाला आठवले की घरात एक मूठभरही ज्वारीचं पीठ आणि शेंगदाण्याची कूट आहे. हे पीठ पत्नीच्या जेवणासाठी आणि पर्यायी औषधासाठी ठेवले होते.
नामाच्या तीव्र संघर्ष नामाच्या मनात तीव्र संघर्ष चालू होता. एका बाजूला पत्नीचे औषध तर दुसऱ्या बाजूला अतिथी धर्म. त्याने क्षणभरही न विचार क्षणभर विचार करता आणि दत्तगुरू ही परीक्षा तर नाही ना, असा अखेरीस त्यानं पत्नीच्या आजाराची चिंता बाजूला ठेवली आणि निश्चय न करता आज भिक्षे भिक्षे भिक्षेकाला उपाशापोटी पाठवणार नाही. त्याने ज्वारीचे पीठ कूट एकत्र करून भाकर बनवली आणि आदराने भिक्षेकाला दिली. भिक्षेकऱ्याने अत्यंत समाधानाने भाकर खाल्ली आणि मोठ्या आणि मोठ्याने ढेकर दिला आणि म्हणाला, मन तृप्त केलंस बाळा. आज मी तुझ्या घरी भोजन केले. आता माझे ऋण तुझ्यावर राहिले नाही. तुझ्या घरात जी वस्तू आहे ती माझी आहे. आणि भिक्षेकरी निघून गेला. नामाच्या पत्नीला राग आला. माझं औषध आता कसं आणणार? आता तुम्ही शांतपणे म्हणाला, दत्तगुरूंनी माझ्या गरिबां गरिबीचं दुःख कळालं नाही, पण अतिथी धर्माला महत्वाचं महत्त्व तर पाळायलाच हवं ना. नामा देव्हाऱ्यासमोर गेला आणि रडत बसला. महाराज, हे सर्वच घेऊन गेलात, आता मग तुमच्यावर विश्वास ठेवू की नको? तेवढ्यात दत्त महाराजांच्या चित्रातून एक तेज बाहेर पडले आणि नामाला दाराजवळ एक छोटी झोळी दिसली. नामा लगे नामाला लगेच आठवले, ही झोळी तर भिक्षेकऱ्यांजवळ होती. त्याने धा धाडसाने झोळी उघडली आणि आत पाहिले तर काय आश्चर्याचा धक्काच बसला. झोळीत एक सोन्याची छोटी मूर्ती आणि काही मोहरा होत्या. नामाला लगेच कळाले की हे भिक्षेकरी कोणी सामान्य माणूस नव्हता, तर साक्षात दत्तगुरू होता, ज्याने त्याच्या निस्वार्थ त्यागाची परीक्षा घेतली आणि त्याला भौतिक सुखांसोबत आध्यात्मिक ज्ञान सुद्धा दिले. नामाची गरिबी संपली होती. नामाने मोहरा मोहरांचा व्यापार केला, पत्नीचे उपचार केले आणि त्याची भीती भक्ती तसभरूही कमी झाली नाही. दत्तगुरू हे केवळ धन देत नाही, तर तुम्हाला ज्ञानाने परिपूर्ण करतात आणि तेव्हा तुमच्या श्रद्धेची कसोटी घेतात. जेव्हा तुम्ही निस्वार्थ त्याग करता तेव्हा साक्षात मदतीला दत्तगुरू धावतात, तुमच्या कृपेचा वर्षाव करतात. म्हणून लक्षात ठेवा, दत्तगुरू नेहमी आपल्या भक्तांच्या मदतीला येतात, जे तुम्हाला श्रद्धेचा कस पाहिल्याशिवाय राहत नाहीत. या दत्त जयंतीला तुम्ही कोणता त्याग करून दत्तांना प्रसन्न करणार आहात हे कमेंटमध्येच नक्की सांगा आणि दत्त कृपेचा हा अनुभव सर्व भक्तांपुरे सर्व भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा.